सलीम कुत्तासोबत फोटो असलेल्या मंत्री गिरीश महाजन यांचा राजीनामा घ्या, विधान परिषदेत एकनाथ खडसेंची मागणी, तर खडसे काहीही बोलतात, गिरीश महाजनांनी आरोप फेटाळले. 1998 मध्येच सलीम कुत्ताची हत्या, कैलाश गोरंट्याल यांचा दावा, तर हत्या झालेला व्यक्ती सलीम कुर्ला, कुत्ता जिवंत आहे, नितेश राणेंची माहिती. तुम्हाला अर्धवट ज्ञान, विमानाला टोल लागत नाही, राज ठाकरेंच्या सेटलमेंटच्या आरोपांना उद्धव ठाकरेंचं उत्तर. सलीम कुत्तासोबतच्या त्या लग्नात आम्हीही होतो, ठाकरे गटाचे आमदार नरेंद्र दराडेंचा धक्कादायक खुलासा. आमदार अपात्रता सुनावणीत नवा ट्विस्ट, शिंदे गटाचा दावा मान्य केला तर शिवसेनेचे सर्वच आमदार अपात्र होतील, ठाकरे गटाकडून मोठा मोठा युक्तिवाद. फडणवीसांना 2 ज्युनियर्सच्या हाताखाली काम करावं लागतंय, त्यांना विपश्यना करण्याची गरज, संजय राऊतांचा उपमुख्यमंत्र्यांना टोला. आतापर्यंत थेंबभर जरी दारू प्यायलो असेल तर जिवंत समाधी घेईन, जरांगे पाटलांचं भुजबळांना प्रत्युत्तर, बेवडा पिऊन किडण्या किडल्याची भुजबळांनी केली होती टीका.